कोल्हापूर ते कटिहार गाडी नंबर झिरो एक झिरो एक चार समर स्पेशल ट्रेनची सुरुवात आज दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस कोल्हापूर येथून सोडण्यात आले. माननीय हरीश जैन, उद्योजक, कोल्हापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवून गाडी सोडवण्यात आली. कोल्हापूरहून पुणे, भुसावळ, इटारसी, प्रयागराजकडे जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. कोल्हापूरमधून निघालेल्या आज गाडीला शंभर टक्के रिझर्वेशन झाले आहे. त्यामुळे ह्या रेल्वे गाडीला मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यानंतर समर स्पेशलसाठी तीन गाड्या सोडण्यात येणार असून सदरच्या तिन्ही गाड्यांचे बुकिंग फुल झाले आहे. त्यामुळे भविष्यात हीच गाडी नियमित करण्यासाठीच रेल्वे केलेल्या प्रयोगामध्ये यशस्वी झाले आहे. कोल्हापूर सांगली भागामध्ये बिहारकडे जाणाऱ्या कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. तसेच हिंदू धर्मातील देवस्थानसाठी जाणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हा प्रतिसाद मिळालेला आहे. रेल्वे प्रवासी संघटनेमार्फत हा मुद्दा उपस्थित करून माननीय खासदार श्री धनंजय महाडिक साहेब यांनी रेल्वे प्रवासी संघटनाचे मत विचारात घेऊन रेल्वे मंत्रालय व मध्य रेल्वेकडे ह्याबाबत पाठपुरावा करून ही रेल्वे गाडी सुरू करण्यास अथक प्रयत्न केले. माननीय धनंजय महाडिक साहेब यांनी केलेल्या प्र प्रयत्नशीलला यश आल्यामुळे रेल्वे प्रवासी संघटनेमार्फत ही माननीय खासदार धनंजय महाडिक साहेब यांचा आभार मान आभार मानण्यात आले. कोल्हापूरहून गाडी सुटत असताना माननीय शिवनाथ बियानी, सदस्य, रेल्वे सल्लागार समिती, मध्य रेल्वे, मुंबई, माननीय सुहास गुरव, माननीय बाबासाहेब कोंडेकर, अध्यक्ष, कोल्हापूर engineering association, Shri Mehta, station manager व श्री अनिल तराळ, समन्वय, रेल्वे प्रवासी संघटना, कोल्हापूर यांची उपस्थितीत संपन्न झाला. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद. लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number nine eight eight one six seven one four double zero, दुसरा number nine three two double five two nine two double nine. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.